नमस्कार मंडळी, चला तर अगदी झटपट सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. अगदी स्वादिष्ट ही बिर्याणी तयार होते, खूपच चविष्ट बनते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. या पद्धतीची बिर्याणी करायला अगदी सोपी आहे, खायला तेवढीच भन्नाट चवीची आहे, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अर्धा किलो चिकन असेल तर अर्धा किलोच तांदूळ वापरायचा आहे. आता चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर इथे काही मसाले घेतलेले आहे. गरम मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, त्यानंतर हळद घेतलेली आहे, घरगुती मसाला, धना पावडर, ठेचलेला लसूण किंवा आलं लसूण पेस्ट म्हणू शकतो आपण, दोन्ही मी ठेचूनच घेतलेला आहे, आलं आणि लसूण एकत्र. त्यानंतर सगळं चिकनमध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, एक दोन चमचे. त्यानंतर यामध्ये दही टाकायचं. दही जास्त आंबट वापरायचं नाही, तर मिडियमच दही वापरायचं आहे. तर सगळं साहित्य आता छान मिक्स करून घ्यायचं. तर आलं लसणाची पेस्ट म्हणताल तर मी घरीच बनवलेली होती, अशी ठेचून बनवली होती, त्यामुळे त्याला मी लसूण ठेचलेला म्हणले आणि दोन्ही एकत्र केलेलं होतं मी, आलं आणि लसूण. त्यानंतर चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. तर बारीक असा उभा पातळ कांदा कट करायचा. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मीडियम गॅस ठेवून आपला हा कांदा सुरुवातीला तळून घ्यायचा आणि थोडासा असा मऊ झाला की लगेच फुल गॅस करायचा आणि कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीची बिर्याणी नक्की बनवून बघा. तुम्हाला जर किचकट काम वाटत असेल, बिर्याणी म्हटलं की खूपच पसारा वाटत असेल, तर अशा पद्धतीची बिर्याणी एकदा बनवून बघा. चला तर कांदा छान तळून झाला, त्याला काढून घ्यायचं. थोडासा पांढरट जरी दिसत असेल तर त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ते काढून घेतल्यानंतर सुद्धा चालूच असते, त्यामुळे मी लवकरच काढून घेतला. एकदम कुरकुरीत झालेला आहे. आता गॅसवर पुन्हा दुसरी कढाई ठेवली, यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला, कांदा लसूण मसाला टाकला, थोडासा तळलेला कांदा टाकलेला आहे. यामध्ये चिकन लगेच टाकून घ्यायचं आहे आणि चिकन आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे. आता चिकन टाकून घेतलं, छान परतून घेतलेलं आहे एकदा. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं, त्यामध्ये पाणी गरम करायचं आणि ते पाणी आपल्याला चिकन शिजवायला वापरायचं आहे. आपलं चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण इथे भात टाकून घेणार आहोत. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, जो बासमती एकदम लंबू तांदूळ असतो बिर्याणीसाठी वापरला जातो तो घेतलेला आहे. आता या तांदळाला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून ठेवायचं एक दहा मिनिटांसाठी. त्यानंतर आपण आता ह्या कढाईमध्ये मी कांदा तळून घेतलेला होता, यामध्येच मी आता भात शिजवून घेणार आहे. तर मोठी कढाई आहे तर पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडं जास्त पाणी टाकलेलं आहे. थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि ख-, सगळे खडे मसाले एकत्र करून मी टाकून घेतले. अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. चला तर आपलं चिकनसुद्धा इथे मस्त शिजत आलेलं आहे. आता यामध्ये चिकन मसाला, जो बिर्याणीचा मसाला असतो ना तो टाकून घेतलेला आहे, थोडासा पुदिनासुद्धा टाकलेला आहे. तर इथे भात आपला तयार होणार आहे थोड्याच वेळात, त्यामुळे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि यामध्ये धुतलेला तांदूळ टाकून घ्यायचा आणि फुल गॅस ठेवून झाकण न ठेवता आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. एक ऐंशी टक्के शिजवायचा आहे, जास्त भात शिजवायचा नाही.
कारण आपण चिकन आणि भात एकत्र करतो ना तेव्हा एकदम दम दिला जातो आणि भात जास्त चिकट होऊ शकतो, त्यामुळे फक्त ऐंशी टक्के भात हा शिजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला भात मस्त मोकळा सळसळीत असा झालेला आहे आणि ऐंशी टक्के हा भात शिजलेला आहे. बऱ्यापैकी अजून यामध्ये कणी आहे. तर आता आपण जेव्हा दम देणार आहोत ना तेव्हा हा भात पूर्णपणे शिजला जातो. आता मी भात काढून घेतलेला आहे त्याच कढाईमध्ये. आता दुसरी कढाई छोटी असल्या कारणाने मी भाताच्या कढाईमध्येच सगळं चिकन जे शिजवलेलं ते ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी आहे तर मी पुन्हा गॅस चालू केला आहे. पाणी ठेवायचं म्हणजे आपला अर्धवट शिजलेला भात आणि बिर्याणी अजिबात कोरडी होत नाही, एकदम मस्त अशी तयार होते. त्यामुळे पाणी ठेवायचं, वरून भाताचा एक लेअर टाकायचा आहे. एकदम परफेक्ट अशी बिर्याणी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीची बिर्याणी खूप मस्त लागते. आता मी भाताचा एक लेअर टाकून घेतला, तळलेला कांदा पुदिना टाकून घेतलेला आहे. पुदिना बिर्याणीमध्ये अगदी वापरायचाच म्हणजे वापरायचा, त्यामुळे चव खूपच मस्त लागते. त्यानंतर चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे थोडासा, थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आपली एक लेअर तयार झाली. दुसऱ्याही लेअरवरती आपण अशाच पद्धतीचा भात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुदिना कांदा टाकायचा तळलेला आणि यामध्ये चिकन बिर्याणी मसाला टाकायचा आणि तूप टाकून घ्यायचं. सगळ्या लेयर्स याच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. तर अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट ही बिर्याणी तयार होते. चला तर दोन थर आपण टाकून घेतलेले आहे. आता एक ताट ठेवायचं मोठं असं कढाईवर बसेल असं आणि एकदम पॅक ठेवायचं म्हणजे एकदम दम निघतो. बघू शकता अगदी मी दहा मिनिटांसाठी हे मीडियम गॅसवरती झाकण ठेवलं होतं आणि झाकण काढून बघितलं, मस्त दम निघाला आहे, वाफ निघालेली आहे. चला तर आता बिर्याणी आपली इथं मस्त अशी तयार झाली आहे. बघू शकता अजिबात कोरडी झालेली नाही आणि खूपच मस्त चविष्ट झाली आहे. साऱ्या घरभरीचा सुगंध सुटलेला आहे. तर अशा पद्धतीची चिकन दम बिर्याणी सोपी पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे आणि बनवली देखील सोप्याच पद्धतीने. चला तर ताटामध्ये मस्त बिर्याणी काढून घेतली, यासोबत कांदा लिंबू खूपच मस्त लागतं. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा आणि एकदम झटपट सोप्या पद्धतीने तयार होणारी चिकन दम बिर्याणी नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.